आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला नमस्कार. हा. अरे देवा, अरे देवा, आता काय मी करू?
यांचे एक्सप्रेशन बघा, एक्सप्रेशन बघूनच तुम्हाला हसायला येईल.
अहो कोणाला सांगू? अहो दादा, अहो दादा, अगं भया भया भया, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगासी आला, त्याने माझा प्राण चाविला. महाराज महाराज, असं झालं एका एकी? हो, असंच झालं म्हणून म्हणतो. अरे विंचू चावला महाराज, अरे अरे चावला, अरे विंचू चावला. अरे देवा, अरे देवा, आता काय मी करू? कोणाला सांगू? अहो तात्या, अहो तात्या, अहो आई, ओ आई, अरे विंचू चावला, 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 अरे विंचू चावला.
टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या,
काय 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 काय? देवा, अरे देवा, काय मी करू? कोणाला सांगू? ओ आई, अहो तात्या, अहो तात्या, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. या विंचवाला उतारा.
घंटे गंडे धागे दोरे संत्री मंत्री वाजंत्री मस्त वाजवतो तो. आरती पंचारती हे फालतू वाजवले, पण तू चालची.
अरे बाबा, असला उतारा चालत नाही.
मग मला माहितीये, मस्त वाईच वाईच पावशी
दूध म्हणतोय ना
तो का माझं नाव खराब करायचं नाही, सांगून ठेवतो.
अरे बाबा, असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा, तमोगुण म्हणजे माहिती, तमोगुण म्हणजे तंबाखू चुना खाणं मागे सारा.
अरे तंबाखू चुनाचा काही संबंध आहे का? तमोगुण म्हणजे गर्वानं जर छातीचा फुगा फुगला असेल तर थोडीशी पीन लावून हमा कमी करा,
एवढंच आहे ना, आता करतोय हो का?
हा, तर या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, आणि विंचू इंगळे उतरे झरा झरा.
टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या,
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे चावला का? अगं, का, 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 का? अगं, ग, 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 ग. अरे देवा,
टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या.
कोणाला सांगू? ओ बाबा, ओ बाबा, ओ ताई, ओ ताई, अरे विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण. सारीला का बरं झालं, सारखं आपलं काय ना काही चालूच होतं यांचं. तेच सांगतोय मी. सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुण फुण. हिच्या राहिलं का अजून? ह्यांचं काय ना काहीतरी राहतच आहे बरं का. तेच सांगतोय मी. सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुण फुण, शांत केली जनार्दने. बोला पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
थांबा थांबा.
महाराज, महाराज, आणि तुमचं सवंगडी तर काय बोलायलाच नको.
बरं, याचं पण या परफॉर्मन्सचं पण एक वैशिष्ट्य आहे की आपला जो काय बनलेला का हा?
अतिउत्तम वासुदेव.
सॉरी, हा वासुदेव जो होता हा या परफॉर्मन्सवर कंटिन्यू प्रॅक्टिस करत होता. आपले जे जे होते हे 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 2 दिवसच होते आणि आपले जे गायकवाड दादा आहे हे तर काल रात्रीच इन्व्हॉल्व झाले या परफॉर्मन्समध्ये, तरी यांनी खूप खूप मेहनत घेऊन खूप छान परफॉर्मन्स दिला.
ते फक्त याचीच प्रॅक्टिस करत होते. कशी सोडायची.
Thank you.
धन्यवाद, खूप छान परफॉर्मन्स झाला.
एक मिनिट.